नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, आज 22 जानेवारी आहे आणि आत्ता आपण आहोत गणपतीपुळ्यामध्ये आणि प्रभू श्रीरामांच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त गणपतीपुळ्यातील जे वॉटर स्पोर्ट्स आहेत, ही संघटना जी आहे यांच्या वतीनं आता समुद्रामध्ये शोभायात्रा काढली जाणार आहे. आणि इथे तुम्ही सर्व पाहताय, सर्व जे वॉटर स्पोर्ट्सचे सर्व मालक, चालक आणि सर्व कर्मचारी वर्ग इथे बाबादादा देखील आहेत. आणि इकडे तुम्ही बघताय विविध ॲक्टिव्हिटीज या ठिकाणी या गणपतीपुळ्याच्या समुद्र किनाऱ्यावरती चालतात. आता भव्य दिव्य अशी शोभायात्रा या समुद्र किनाऱ्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे आणि ही मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा नक्की प्रयत्न करतोय. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा. चला, गणपती बाप्पा
मोरया!
प्रभू श्री रामचंद्र की. तर मित्रांनो, इकडे तुम्ही पाहू शकता ड्रॅगन राईड जी बोलली जाते, हा ड्रॅगन आहे. तिकडे भरपूर बोटी आहे, तिकडे वॉटर पॅरासेलिंग देखील चालू आहे. आणि इकडे सर्व आता थोड्याच वेळी ती शोभायात्रा निघणार आहे. तुम्हाला दाखवतो, भव्य दिव्य असा नजारा बघायला भेटेल.
ये हात दे, हात हात पकड.
आणि इकडे तुम्ही पाहू शकता गणपतीपुळ्याचं मंदिर आहे आणि आज खूप गर्दी आहे. तर चला मित्रांनो, आपली बोट सुरू होते.
हे कार्तिक बोल जय श्रीराम. अरे जय श्रीराम.
गणपती बाप्पा प्रभू रामचंद्र की बोल बजरंग
की जय.
तर मित्र हो, गणपतीपुळ्याच्या समुद्र किनाऱ्यावरून या वॉटर स्पोर्ट रॅलीला सुरुवात झालेली आहे. तुम्ही पाहू शकता इकडे अनेक अशा ऍक्टिव्हिटीज या आता या ठिकाणी रॅलीमध्ये सहभागी होत आहेत आणि थोड्याच वेळात एक भव्य दिव्य रूप तुम्हाला पाहायला भेटेल या रॅलीचं.
बाबू तू या इकडे थांब, तू एक ड्रॅगन पाठी लाव.
चेतन!
बाबू इकडे ये ना, रँक लावीत चल ना, रँक लावीत चल. हा मा
अरे ते पुढे जातील.
इकडे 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 ये ना, फिरू दे, पाठी येऊ दे ते. ये पुढे ये, जोडीला ये. बाबू पुढे ये, पुढे ये, पाटणार रँक लावू दे.
प्रभू रामचंद्र की, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, बजरंग बली की.
जय श्रीराम, जय श्रीराम,
प्रभू रामचंद्र के, बजरंग बली के, गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
भारी वाटेल. व्यवस्थित शूट केल्यानंतर भारी वाटेल. निलेशची येईल बघ सगळ्यांना. जय श्रीराम. ड्रोन असतं ना भारी वाटलं असतं.
ते फिरवला नाही वाटतं त्यांनी फिरवला नाही.
प्रभू रामचंद्र की, गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, बजरंग बली की.
पुढे या ना, पुढे या ना, चालत राहा, पाठी राहणार नाही.
प्रभू रामचंद्र की जय. श्रीराम जय श्रीराम. गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, बजरंग बली की.
पुढे काय झालंय बघा,
सरसर.
फेऱ्यात मारत राहायचं आहे की काय?
पुढे गेले सगळे, सगळे पुढे गेले.
हे काय नुसतं सरसरातच राहिले बघ.
नाही काय नाही गर्दी आता.
मंडळी नमस्कार, आपण गणपतीपुळ्याच्या समुद्र किनाऱ्यावरती आहोत आणि याच समुद्र किनाऱ्यावरती अनेक अशा ॲक्टिव्हिटी चालतात. त्यामध्ये वॉटर स्पोर्ट्स आहेत, त्यामध्ये जेटस्की राईड आहे, बनाना राईड आहे, त्यानंतर वॉटर पॅरासिलिंग आहे, त्यानंतर आता ड्रॅगन राईड नव्याने चालू करण्यात आलेली आहे. अनेक असे या ठिकाणी वॉटर स्पोर्ट्स चालू असतात आणि हे जे वॉटर स्पोर्ट्स चालक मालक संघटना आहे जी आहे गणपतीपुळ्याची, त्यांच्या वतीनं आज 22 जानेवारीला या ठिकाणी समुद्रामध्ये भव्य अशी शोभायात्रा काढण्यात आली आणि त्याच निमित्तानं मित्रांनो मला देखील त्यांनी आमंत्रित केलं होतं आणि मी आलो होतो. आणि आज गणपतीपुळ्यात खूप अशी गर्दी आहे, बघताय तुम्ही. अशी ते सुंदर असं नियोजनामध्ये आयोजनामध्ये ही वॉटर शोभायात्रा या ठिकाणी पार पडलेली आहे. आणि आता मित्रांनो ATV bike ज्या आहेत त्यांची देखील शोभायात्रा काढली जाणार आहे, ती पण तुम्हाला दाखवतो. आणि इकडचा वातावरण काय आहे ना ते आधी बघा, म्हणजे गर्दी किती आहे बघा. आज 22 जानेवारी आहे आणि प्रभू श्रीरामांचं प्राणप्रतिष्ठा सोहळा अयोध्येला पार पडला आहे, तरी देखील या ठिकाणी असंख्य भाविक भक्त या ठिकाणी श्रींच्या दर्शनाला गणपतीपुळ्यामध्ये उपस्थित आहेत. तुम्हाला दाखवतो मी. हा या.
तर नमस्कार मित्र हो, आपण गणपतीपुळ्यात आलो होतो आणि गणपतीपुळ्यात आज 22 जानेवारी प्रभू श्री रामचंद्रांच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त गणपतीपुळ्याच्या समुद्रकिनारी अनेक असे वॉटर स्पोर्ट्स चालतात. हे जे मालक चालक संघटना यांच्या वतीनं समुद्रामध्ये भव्य अशी शोभायात्रा काढण्यात आली आणि त्यानंतर बीचवरती ATV bike यांची देखील एक शोभायात्रा निघाली. तर हे या दोन्ही शोभायात्रा तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तर मित्रांनो, सुंदर असं तीर्थक्षेत्र म्हणून गणपतीपुळ्याचं नाव तुम्हाला माहीत असेल. जर कधी गणपतीपुळ्यात आलात तर दर्शन घेतल्यानंतर तुम्ही या बीचवरती चालणाऱ्या ज्या ॲक्टिव्हिटीज आहेत, वॉटर स्पोर्ट्स असतील, त्यानंतर ATV bike असेल किंवा इतर ज्या गोष्टी आहेत त्याचा देखील आनंद घेऊ शकता. आणि मित्रांनो, हा जर तुम्हाला अनुभव घ्यायचा असेल तर नक्की या गणपतीपुळ्याच्या समुद्रकिनारी. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच एक लाईक करून शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय श्रीराम.